एकदम मस्त उपडतो. दाखव आई. आपल्याला लसूण आणि कांदे काढायचे तर आई काढते. हे बघा लसूणची क्वालिटी मस्त आहे रे. पाणी द्यायची गरजच नाही ना सगळं. तर हे बघा अशा प्रकारे आमचे दर्शन झाले का रे व्यवस्थित दर्शन?
मस्त
मस्त, कारण इथं अशा टायमाला कोणीच नसतं, कारण यात्रेच्या टायमालाच गर्दा असतो. आणि व्यवस्थित दर्शन झालं. हे बघा इकडं मंदिर आहे, आजी आहे, सानवी बसलेली आहे. मस्त दर्शन झाले. आणि आता थोडा वेळ बसून आपल्याला घरी जायचंय, नाही का रे? का जेवायला आणलं इथं ते?
नाही, घरूनच तर नाश्ते करून आलो.
नाश्ते करून आलो, आता जेवायला. हे पाय, हे माकड, हे माकड आलं, माकड आलं. तर गुड मॉर्निंग सगळ्यांना. आजचा विषय असा आहे की आज हे बघा तुम्हाला गाडी दिसत असेल, आजी, वैष्णवी, आरुषी, सानवी, हे इकडं टाकला दाद्या पण दिसत असेल आणि इकडं ताई आहे. तर आमचा विषय आज असा आहे की मी आज संडे असल्यामुळं घरी आहे. घरी याच्यामुळं आहे की ताई पण म्हणे घरी थांब म्हणे, आणि आजी पण म्हणे की मला दर्शनाला घेऊन चल म्हणे, म्हणून म्हटलं चला ठीक आहे. तर आजी कुठं जायचं तुम्हाला?
राजनी.
कशाला?
दर्शनाला आईच्या.
किती दिवसापासून गेल्या नाही?
झाले असते 15-20 वर्ष.
बाप रे बाप. नाही आजी, मी एकदा दोनदा तसं घेऊन गेलो तुम्हाला.
नाही रे.
तर आजी म्हणते 15-20 वर्ष, पण एवढे नाही झाले, कारण मी त्यांना एकदा घेऊन गेलो, त्यांच्या लक्षात नाहीये.
15 तरी वर्ष झाले असते.
पण त्यांचा त्या देवीवर एवढा म्हणजे विश्वास आहे ना, तर त्याच्यामुळं त्यांना दर्शनाला जायची इच्छा होती.
माझा याला बोलली कुठं ठेवला?
त्या म्हणे की माझे डोळ्याची आग होती, मला एकदा दर्शन करून आण, माझी इच्छा आहे. म्हणलं ठीक आहे चला. आणि ताई पण म्हणे माझ्या बाळांना दर्शन करून आणत नाही का रे? कोणाचं दर्शन राहिलं होतं हा रोहिणी?
आ
कोणाचं दर्शन राहिलं होतं?
आरुषी.
आरुषीचं राहिलं होतं का? त्याच्यामुळं आपण चाललोय. आणि दादूचं पण दर्शन करून आणायचंय, टकल्याला ऊन लागतंय. ही बघा, ए टमे कुठं जायचं आपल्याला? भूल. आणि आपली आई कुठे आहे? तुम्हाला याच्यात आई दिसत नसेल, कारण घरचे भरपूर कामं राहिलेले घरी. ते तिचे समजा उन्हाळ्याच्या कामं जे चालू आहे ना, त्याच्यामुळे तिला जरा पण टाइम नाहीये. टाइम म्हणजे टाइम होता तिला, पण ती म्हणे आपण सगळे जर गेलं, आपण जर सगळेच गेलो तर वेळ लागेल. त्याच्यामुळं वैष्णवी, आजी, मी, रोहिणीताई, नाना येत आहे, नानासाठी थांबलो आम्ही, ते येते आहे आता. तर चला आपण आता तुम्हाला मंदिर तर तुम्ही बघितलेलंच आहे, पण तरी दाखवणार आहे तिकडं आपण. हो हो. तू किती वर्ष झाले रे गेली नाही?
मी मागच्या वर्षीच गेलो होतो ना पण उन्हाळ्यात.
हा, वैष्णवीने आम्ही आता यात्रेला गेलतो, त्यावेळेस जाऊनच आलेलो आहे. हो गाणं लो. ही पोरगी गाडीत बसला ना, हिला पहिले गाणं पाहिजे, हिला दुसरं काही नाही. फसला रे हो. चिल्लर पार्टी. दाद्या कसा पळतोय.
या आजी चाललंय. आजी, आजी उचलून घेऊ का? पुढं पा, पुढं पा. त्याला हाताला धरून घेणार नाही तर त्यांना कोणाला धरू देत नाही.
लागत नाही तर पाय उचलत नाही.
आ हे पा, हे माकड, हे माकड आलं, माकड आलं. हा.
आ, आले बाई. जे जे बाप्पा.
हे बघा, अशा प्रकारे मस्तपैकी आलो. हे परिसर आहे बघा देवीचा, चिंचेचे झाड. हे बघा, हे मंदिर आहे, एकदम मस्त आहे वातावरण. चप्पल काढा इथं, चप्पल काढा, चप्पल काढा, बूट काढा, बूट. पे जे जे कसं करतो तू दीदी? ए दीदी, कसं जे जे करतो? कर जे जे, जे जे कर. हे बघा मंदिर देवीचं. मी वैष्णवी ताई कशा सामान घेताय रे?
हळदी कुंकू बोटीचं सामान. अगं घे ड्रेस आहे खाली.
तर हे बघा, अशा प्रकारे आमचे दर्शन झाले का रे व्यवस्थित दर्शन?
मस्त.
मस्त, कारण इथं अशा टायमाला कोणीच नसतं, कारण यात्रेच्या टायमालाच गर्दा असतो. आणि व्यवस्थित दर्शन झालं. हे बघा, इकडं मंदिर आहे, आजी आहे, सानवी बसलेली आहे. मस्त दर्शन झाले. आणि आता थोडा वेळ बसून आपल्याला घरी जायचंय, नाही का रे?
हम्म.
का जेवायला आणलं इथं काय?
नाही, घरूनच तर नाश्ते करून आलो.
नाश्ते करून आलोय, आता जेवायला गेलो. ए आरुषी, दर्शन घेतलं तू? दाद्यानं घेतलं? सगळ्यांनी दर्शन घेतलंय बघा. तर आता थोड्याच वेळात आपल्याला निघायचंय.
हा बघा दात.
थोडं थंड वातावरण आहे, सगळे इथं झाडं बिडं आहे बघा. थोडं बसू आणि लगेच आपण निघणार आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपलं दर्शन बिर्शन झालेलं आहे. आजीचं दर्शन झालेलं आहे,
पाय पाय.
वैष्णवीचं झालंय. आता तिला बूट घालतोय आणि निघतोय. हे बघा, ताईचा तो दाद्या इथं खेळायचं म्हणतोय. तर चला ठीक आहे, तुम्हाला आता मी लगेच नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटतो. तोपर्यंत चलो बाय बाय. तर आजचा ए अंगावर पडल आप्या तुझ्या. हे बघा, ही पोरगी ना एवढे कुटाने करतीये आता अशात. हे बघा,
चांगलं बसलं तर काढून घेतलं का तू?
हे बघा कशी बडबड करतीये. आणि आजचा व्हिडिओ तुम्ही सुरुवातीला तर बघितलंच असेल, आपण राजनीला गेलो होतो दर्शनाला. आरुषी, मी, रोहिणीताई, वैष्णवी, दाद्या आणि सानू आणि आजी.
आई ग,
तर आता विषय असा झालाय की आता हिला जायचंय. कुठे जायचं तुला?
मुंबईला. हिला जायचंय आता मुंबईला, हिला सोडायचंय. तिचे पप्पा येते तिकडून जालन्याला आणि आपल्याला इथून त्यांना जालन्याला घेऊन जायचंय. तर तिला एकटीला सोडायला चांगलं वाटत नाही, त्याच्यामुळं ताईला घेऊन चाललोय. कारण तिची मम्मी असली की ती काही ताण नसते, कारण ती तिच्या पप्पासोबत एकट्यासोबतच जाते ती. ते दादा लहान असल्यामुळे मम्मी जात नाही. आणि विषय वैष्णवी पण सोबत येते, कारण रोहिणी ताईला एकटीला हे होईल, त्याच्यामुळं तिला पण घेऊन जातोय. तर तुम्हाला यायचं का
कोणाला?
तुम्हाला?
कशाला मग?
चला ना जालन्याला, जालना पाहायला.
मी का पाहिलं.
ते बघ कशा खुलक्या असते आमच्या आजी, नाही का ग दीदी? छान असते ना. ए आप्या, आजीला घ्यायचं का?
आता मग तुम्ही संध्याकाळी येता का?
हा, तर आपल्याला हिला सोडायचंय 9-10 वाजेला. हो. का कोणाच्या आजी? उचलते आजीला.
ही म्हणते काय का
आजीला घ्यायचं आपल्यासोबत?
येऊ का मी?
जा बाबा जा. तो दुखणं गेलं.
दुखणं म्हणजे तिला दवाखान्यात दाखवून पण आणू, तिचं पण थोडं दुखतंय, त्याच्यामुळे दवाखान्यात दाखवून आणू. आई तुला यायचंय? आईचा आजचा प्रवास आईचा कुठंच जमला नाही. राजनीला पण नाही येता आलं आणि जालन्याला पण नाही येता आलं, कारण घरचं भरपूर असं पांगलेलं आहे, ते आटपावं लागतंय, त्याच्यामुळे आई येत नाही. का चालायचं आई?
हे स्वयंपाक होईल यायचं दोघांना.
पाळी
हा उगाच काय कशाला उगाच तुम्ही तर जा.
चला बघू.
अरे झाला रे, अरे बर्थडे झाला रे.
ए आप्या,
नाही बघा एखादं पोरगं
काय गरज नाही सुट्टी. ए दीदी, हॅपी बर्थडे कोणाचा आहे?
साखळी घरी ठेवून
ए आप्या, हे बघा कपडे बिपडे कशा घड्या मारून ठेवल्या, कारण घरात आमच्या जागाच नाहीये.
साखळी घरी ठेवून.
हे बघा एवढं छोटंसं घर आहे, त्याच्यामुळं असा विषय आहे. ते बघा तिकडं डॉन रेडी झालेला आहे आता जालन्याला जाण्यासाठी. आणि ही बघा इकडं कशी करते. ए आप्या, का करतो तू? मोडलं? कोणी मोडलं?
शानू की दादू?
एवढे कुटाने करतीये ना.
चला लागा रस्त्याला.
चलो चलो चलो.
आणि यायला गाडी कवा लागेल बरं?
9 वाजता.
आणि तुम्हाला 10-11 वाजते ना.
हा ते जा
हा, ते बसून दिलं की 10 वाजता आम्ही वापस.
बसून दिल्याशिवाय येऊ नका बरं.
हो ना.
हो, हे बघा सगळा पसारा करून ठेवलेला आहे. लेकर आले तर नुसता दांगडो चालू आहे.
ते दोघं.
तर मित्रांनो आज सकाळी आलोय आपण वावरामध्ये. हे बघा पदे सगळ्यांना, पदे पदे सगळ्यांना, पदे ना. हे बघ ना इकडे.
कुठं आली तू? शेतात. ते बघा इकडं कांदे लसूण काढायला आला का नाही बघायचं आहे आपल्याला. त्या हिशोबाने आपण आज शेतात आलो. इकडं गव्हाचं शेत सगळं आपण पेटून दिलेलं आहे, त्याचं काम झालंय. आता हे बघा कांदे लसूण आणि मेथी सगळी खराब झाली आहे, कारण उन्हाळ्यात जास्त राहत नाही आता. हे बघा लसूण आणि आपल्यासोबत आलेली आहे. खूप दिवसानं आपण शेतामध्ये आलो. मी डेली यायचो समजा एक दोन दिवसाला. <clears throat> आप्या मिरच्या आहे चांगल्या
चांगले नाही आता कसं उपटून टाकायचं काय आता झालं.
झाला असेल ना मग आता.
झाला आता सर्वेच संपली.
हे बघा अशा प्रकारे नानानं सगळं शेत पेटून दिलं नाही का.
काही मोटर चालू करायचं काम नाही आता.
तर नाना म्हणे आकडे टाक, आपल्याला पाणी द्यायचं, पण पाणी द्यायची काही गरज नाही आहे. तर नाना पण आले शेतात. उतायचं चप्पल नाही आणली आपल्या. तू
चला बस.
काय करतो? फुलं तोडतो?
तोड फुलं.
जे जेला फुलं तोड आपल्या.
फुलं तोडा, फुलं तोडा आपल्या देवबाप्पाला. तोड ना, तोडा तोडा तोडा.
ते नाटके करते बघा.
तोड बाई फुलं.
किती दिवस झाले आई शेतात येऊन?
15 दिवस झाले आलेच नाही मी.
15 दिवस झाले. हे बघा
हरभरा घरी नेल्यापासून आलेच नाही. गहू गहू हरभरे.
इकडं कोथिंबीर आहे, भरपूर काही माळवं लावलेलं आहे त्यांनी.
वाळला लसूण.
हे बघा लसूण
हो मुक्त तू नाही.
एकदम मस्त उपडतो.
हे बघ.
दाखव आई, आपल्याला लसूण आणि कांदे काढायचे तर आई काढते. हे बघा लसूणची क्वालिटी मस्त आहे रे.
हा
पाणी द्यायची गरजच नाही ना, सगळं भुसभुस झालेलं आहे ते.
हा हे बघ.
अजून ठेवायची गरज आहे का पण?
नाही.
हे काय निबर झाला. ते खुडण तर मग का त्याची आणखीन भरका होईल ते. पाणी गेलं का?
पाणी दिलं डबल थांबणं लागेल 2-4 दिवस, 2-3 दिवस.
नांगरून निघा ना आता उद्या परवा नांगरूनच घ्या काढून.
आपल्याला हे ट्रॅक्टरनं सगळं नांगरून घ्यायचं आहे, त्याच्यामुळे आईचं म्हणणं आहे आता जर काढून घेतलं तर नांगरणं होईल, पाणी दिलं तर डबल लांबल.
याला पाणी घाल, याला नांगर. हा
हां
झालं का?
हा हा.
काय?
याला पाळी घाला म्हणते थोडं खाली वरचं नांगर.
हा याला काही नांगरायची गरज नसते.
हे काय चांगलं निघाल काय झालं.
जाऊ दे ना.
पण आता हे काढून सनी मग उद्या बांधणार करून. बाय खुरपं जळाले काय हो?
नाही
नाही.
नाही करतो.
खुरपं नाही दिवसाचं. ए पम्या, हात काळे होतील.
तोडते
अ टिलू <laughs>
बरं झालं मी आलो.
भेटली.
हाय कर हाय.
हा.
खुपी दी तू. वा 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 वा. हे बघा कशी काम करती.
तोडा बाई फुलं तोडा.
फुलं तोडा ना आपल्याला जे जेला.
मिरच्या बी टाकाय थोडं आता.
हा.
दादा हात काळे, पाय बघ काळे झाले रे.
मी उपटू का थोडं थोडं?
अरे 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 शिरे.
खुरपं होतं ना रे, खुरपं कुठं फुलं कुठं फुलं पण नाही.
तर हे बघा मित्रांनो, लसण काढणं चालू आहे. एवढा लसूण काढला. हे बघा इथं पण आहे, इथं नानानं काढला. आणि ठमी पहा काय करते, काय करते का? अचून काढती. पांगू नको ना ग. हे बघा कशी लसूण पांगवायला लागली. काय आहे ते? काय आहे ते?
लतून. लतून.
काय आहे?
तिला उचल, ती पांगवायला
लतून.
ती पांगवायला.
अशा प्रकारे लसूण काढणं चालू आहे. हे बघा.
ए कोथंबीर रे.
हा, कोथिंबीर घ्यायची उद्याच्याला लागेल. अ? हा.
कोथंबीर.
काय? कोथंबीर. काय ए दीदी, कोथंबीर म्हण एकदा तू.
कोथिंबीर घे बाई आपल्याला.
सगळ्या गोष्टी बोलती. घ्यायची कोथंबीर घरी. आई चल ना.
तुम्हाला बसल्या बसल्या काम आहे हो.
कोणतं? कशाला?
हो बाई.
अंगावर टाकायली माती.
काय?
माती अंगावर टाकायली.
माझ्या अंगावर माती टाकते तू? माती असं ग.
टाक आईच्या अंगावर माती, आईच्या अंगावर माती टाक टाक टाक. मम्मी टाक. टाक. हम्म.
घरची घोस आली.